चला तर बघूया आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, शेवगा रोपे लागवडीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदी सरकारचा मोठा निर्णय, गरिबांसाठी साखर अनुदान योजना 2 वर्षासाठी वाढवली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 6 महिन्यानंतरही 33,000 शेतकऱ्यांच्या याद्या प्रलंबित, 1,78,000 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड, नुकसानग्रस्त शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केंद्रीय मंत्री मुंडा यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी 3 सुविधांचा केला शुभारंभ. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली कृषी मंत्रालय सातत्याने काम करत आहे. शेतकऱ्यांच्या बळावर देशाचा विकास आणि बळकटीकरण होऊ शकते, केंद्रीय मंत्री. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळाची जखम भरणार, मालेगावसाठी 108 कोटींचा निधी उपलब्ध, बळीराजा सुखावला, येवला मालेगाव सिन्नर तालुक्याचा समावेश. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 5,000 शेतकरी आतापर्यंत कांदा अनुदानापासून वंचितच, बळीराजाला फटका, उतार्यावर नोंद नसल्याने आणि खाते क्रमांक चुकल्याने सांगतात. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. व्यापाऱ्यांचा माल ओट्यावर, शेतकऱ्यांचा जमिनीवर, बाजार समिती प्रशासन अपेक्षित सुविधा पुरवण्यास असमर्थ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना शोधता येईल आपल्या अनुदानाची रक्कम, व्हीके क्रमांक ठरणार महत्त्वाचा, 4021 शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील बँकांनाही शेतकऱ्यांची केली कोंडी, रब्बी पीक कर्जाचे उद्दिष्ट 400 कोटींचे वाटले तर केवळ 185 कोटी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विमा प्रस्ताव नाकारले, कृषी अधिकाऱ्याला शेतकऱ्यांचा घेराव, 3 गावातील शेतकऱ्यांना उपोषणाचा इशारा.